आपल्याकडे सर्व लोक संस्कृत भाषेतून बोलत होते. त्यावेळेसची ही गोष्ट सांगितली जाते. एकदा एक माणूस त्याच्या कुटुंबासह बैलगाडीतून दुसऱ्या गावाकडे प्रवास करत होता. प्रवास करता करता रस्त्यामध्ये त्याला एक वाडा दिसला. त्या वाड्यासमोरच्या बोरीच्या झाडाखाली त्याने आपली बैलगाडी सोडली आणि कुटुंबासह तो वाड्यात घुसला. वाड्यामध्ये एकटीच महिला होती. तिला वाटले हे आपल्या सासरकडचे कोणी जवळचे नातेवाईक असतील म्हणून पूर्ण कुटुंबासह आलेले आहेत. तिने त्यांचं आगत स्वागत केलं, पाहुणचार केला. तेवढ्यात त्या घराचा मालकही आला. त्याने बघितलं की आपल्या वाड्यासमोर बैलगाडी सोडलेली आहे आणि एक कुटुंब आपल्या घरात पाहुणचार घेत आहे. त्याला वाटलं ही आपल्या सासूरवाडीकडची म्हणजे बायकोच्या माहेरकडची माणसं असतील. त्यांनी त्यांचं स्वागत केलं, गप्पा मारल्या, पाहुणे मुक्कामी राहिले. दुसऱ्या दिवशी पाहुणे सकाळीच पुढच्या मुक्कामाला निघाले. त्यांना निरोप देण्यात आला आणि मग दोघं नवरा बायको एकमेकांना विचारतायत की हे पाहुणे नेमके कोण होते? मग त्यांच्या लक्षात आलं का ना ते तिच्या माहेरचे नातेवाईक होते ना याच्या सासरचे नातेवाईक होते. मग तो माणूस घाईघाई पळत गेला. त्या बोरीच्या झाडाखाली बैलगाडी जोडत असलेल्या त्या माणसाला विचारलं, आपला संबंध नेमका आहे काय? आम्ही तुम्हाला ओळखलं नाही. त्यावेळेस तो गाडीवाला मालक म्हणाला, युष्माकम बदरी वृक्षम अस्माकम बदरी चक्रम बादरायण संबंधात यूयम यूयम वयम वयम. म्हणजे आमच्या बैलगाडीच्या चाकाच्या आऱ्या ह्या बोरीच्या झाडाच्या आहेत आणि तुमच्या वाड्यासमोर बोरीचं झाड आहे. यामुळे आपल्या दोघांमधला हा जो संबंध आहे याला बादरायण संबंध असं म्हणतात.